Welcome to mahaspardha. मित्रो, सध्या सर्वजण टायपिंग प्रॅक्टिस करत आहेत, परंतु अधूनमधून असे बरेचसे प्रश्न येत आहेत की आपल्याला नोकरी कोणत्या विभागात करायची आहे. म्हणजे वेगवेगळे आयोगानं 24 विभाग दिले, त्यातनं सगळ्यात बेस्ट विभाग कोणता, मग तो प्रमोशनच्या बाबतीत असेल किंवा पगाराच्या बाबतीत असेल किंवा कामाचा व्याप असेल, कामाचं ठिकाण असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करता सगळ्यात बेस्ट यापूर्वी तुम्हाला प्रमोशन आणि सॅलरीच्या बाबतीत आणि सगळ्यात फास्ट प्रमोशन होणारे ठिकाण मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ते कायम अबाधित राहणार आहे, ते आहे मंत्रालय लिपिक. परंतु बऱ्याच उमेदवारांना मंत्रालयात काम करण्याची अजिबात इच्छा नाही आणि असं पण 48 जागा आहेत, त्यात ओपनला जागा नाही, त्यामुळे बऱ्याच उमेदवारांचा कल हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आहे आणि आपल्या मायभूमीत जिथं आपण शिकलो, वावरलो, अभ्यास केला त्या क्षेत्रात आपल्याला काम करायची इच्छा आहे. कारण मुंबईच्या एवढ्या मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीत लोकल किंवा एवढ्या गर्दीच्या ठिकाणात येऊन काम करण्याची अजिबात इच्छा नाही. आणि पहिला जो काळ आहे सुरुवातीचा, त्या काळात पगार कमी असल्यानं तो परवडणारा विषय नाही, त्यामुळे बऱ्याच उमेदवारांचा हा महसूल सहाय्यक या पदाकडे आहे. म्हणून तुमचे ज्यावेळेस पसंतीक्रम देण्याची वेळ येईल त्यावेळेस सगळ्या टॉपला तुमचा विभाग असला पाहिजे, तो म्हणजे महसूल विभाग. आणि महसूल विभागांतर्गत जे लिपिक टंकलेखक हे पद आहे यालाच आता महसूल सहाय्यक असं म्हटलं जातंय. आणि 20 ऑगस्ट 2020 चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयान्वये ह्या पदाचं पदनाम बदललं लिपिक टंकलेखकचं आणि त्यालाच आता महसूल सहाय्यक म्हणताय. मग या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहे, तर पसंतीक्रम तुमचा पहिला ठेवायचा आहे हे निश्चित झालं, कारण इतर विभागाच्या तुलनेत महसूल विभागाचं उमेदवारांना खूप अट्रॅक्शन आहे, कारण तिथलं जे प्रमोशन आहे ते बेस्ट आहे. मंत्रालयानंतर ह्याचा नंबर लागतो आणि तुम्ही म्हणाल तर महसूल विभागांतर्गत किंवा बृहन्मुंबई क्षेत्राव्यतिरिक्त इकडे जर नोकरी करायची असेल तुम्हाला तर सगळ्यात बेस्ट आहे तो महसूल विभाग आहे. त्यामुळे त्या विभागांतर्गत मिळणारी जी पदोन्नती आहे ती सुद्धा चांगली आहे. त्यामध्ये पदोन्नती झाल्यामुळं वेतनवाढ सुद्धा चांगल्या प्रकारे मिळते. कामाचं स्वरूप हे खूप वॉस्ट असलं तरी ज्याची इथं ताकद आहे काम करण्याची, जास्त वेळ थांबण्याची, सगळा प्रेशर हँडल करण्याची, त्या उमेदवारांनी हा विभाग निवडण्यासाठी काहीही हरकत नाही. परत असं म्हणू नये की कामाची वेळ 9:45 ते 6:15 आहे आणि आम्हाला संध्याकाळी 8, 9, 10 वाजता आहेत तरी आम्ही कसं काय थांबू, तर त्या गोष्टी तुम्हाला थांबाव्या लागतात. शनिवार रविवार सुद्धा तुम्हाला कदाचित कामावर यावं लागतं. यापूर्वी आपण 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या maha spardha युट्यूब चॅनलवर, तिथं तुम्हाला पसंतीक्रम याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर एक सगळ्यात फास्ट प्रमोशन होणारं विभाग म्हणजे मंत्रालय, तिथं ज्या उमेदवारांना येण्याची संधी आहे त्या उमेदवारांनी नक्की तो व्हिडिओ बघा, कारण बृहन्मुंबई क्षेत्रातलं सगळ्यात फास्ट प्रमोशन होणारं, तसं म्हटलं तर महाराष्ट्रातच सगळ्यात फास्ट प्रमोशन होणारं लिपिक टंकलेखक पासून अवर सचिव उपसचिव पदापर्यंत मजल मारता येणारं एकमेव पद आहे ते म्हणजे लिपिक टंकलेखक मंत्रालय संवर्ग. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की तुम्ही पाहून घ्या. त्याचबरोबर त्याच व्हिडिओमध्ये प्राधिकरण निवडत असताना कोणते पॅरामीटर्स वापरले पाहिजेत त्याबद्दलची सुद्धा इत्थंभूत माहिती त्यामध्ये सांगितलेली आहे. तो तुम्ही नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला प्राधिकरण कशी निवडायचे त्याचा नक्की फायदा होईल. व्हिडिओला लाईक करा, आपल्या maha spardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या काही अडचणी असतील, काही क्वेश्चन असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर पसंतीक्रम देत असताना सगळ्यात महत्त्वाचं, जाहिरातीमध्ये MPSC 24 विभाग दिलेले आहेत आणि त्या 24 विभागांतर्गत जवळपास 280 प्लस प्राधिकरणं दिलेले आहेत. मग ती 280 प्राधिकरणं विभागनिहाय डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे त्याचं. मग ह्या 24 विभागापैकीच एक विभाग म्हणजे महसूल विभाग आहे. मग ह्या 24 विभागांतर्गत महसूल विभाग आहे आणि ह्या महसूल विभागामधील फक्त 22 जिल्ह्यांचीच महसूल सहाय्यक या पदासाठीचं मागणी पत्र आहे, म्हणजे ही जाहिरात आहे. मग जिल्हे तर आहेत 36, त्यातले 22 जिल्ह्यांची ही जाहिरात आहे. त्यामुळं उमेदवारांनी प्राधिकरणाचा क्रमांक किंवा पसंतीक्रम देत असताना आपला तो जिल्हा आहे का, आपल्या विभागातला आहे का, आपल्याला सोयीस्कर जिल्हा आहे का, किमान आपल्या विभागाच्या किंवा आपल्या लगतचा जिल्हा आहे का, ह्या गोष्टी पडताळून पाहायच्या आहेत. त्यामध्ये आपल्या कास्टला जागा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही तो पसंतीक्रम द्यायचा आहे. पण जिल्हाधिकारी कार्यालयातील पसंतीक्रम देत असताना जर तुम्हाला महसूल शाखेमध्येच आणि महसूल सहाय्यक या पदासाठी जर सगळे पसंतीक्रम द्यायचे असतील तर तुम्हाला पसंतीक्रम देत असताना समजून चला तुम्हाला रायगड या पदाला पसंतीक्रम द्यायचा आहे, रायगड या जिल्ह्याला पसंतीक्रम द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी 8.14.3 नंबरला ते जर असेल तर हे तुम्हाला चेकबॉक्स पहिल्यांदा निवडल्या तुम्हाला हा क्रमांक 1 दिसला पाहिजे. तेव्हा तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला रायगडसाठी विचार केला जाईल. त्यानंतर तुमचा जर सिंधुदुर्गसाठी विचार करायचा असेल आणि त्याचा नंबर असेल 8.14.4 तर ह्याच्यासाठी 2 नंबर आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही 22 जिल्हे जिल्हाधिकारी कार्यालय ओळीनं देऊ शकता. परंतु एखादा उमेदवार साताऱ्याचा आहे आणि त्यानं चंद्रपूरचा प्राधिकारी कार्यालय निवडलेलं आहे महसूल सहाय्यकसाठी, त्याला चंद्रपूर मिळालं तर त्याला साताऱ्यातून चंद्रपूरला नियुक्ती मिळणार आहे. त्यामुळं या जिल्ह्यातून पुन्हा साताऱ्यात यायचं असेल किंवा पुणे विभागात यायचं असेल तर ह्या गोष्टी खूप जिकिरीच्या असतात, कारण याचा परिणाम हे पदोन्नती आपली झिरो होत असते, त्यामुळे आपलं वेतन कमी होतं आणि त्यामुळं पदोन्नती झिरो झाल्यामुळं त्या विभागातले इतर कर्मचारी आपल्या वर जात असतात. त्यामुळं आपल्याला लिपिक म्हणजे महसूल सहाय्यकावरून जे दुसरं प्रमोशन मिळणार असतं ते लेट मिळतं. म्हणजे आपण सेवेत आधी आलेलो असलो तरी तुम्हाला वरच्या पदाचं प्रमोशन हे उशिरा मिळतं. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जिल्हा बदली केलेली आहे आणि विभाग बदली केलेला आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. त्यामुळं विचार करून जिल्ह्याचा पसंतीक्रम द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो जिल्हा लागला तर आपला सोयीस्कर असला पाहिजे, गैरसोय होता कामा नये. अशा जिल्ह्याचा प्रेफरन्स आधी घ्यायचा.
तर बदलीच्या संदर्भात एक गोष्ट सांगतो की बदली अनुज्ञेय आहे, पण बदली करत असताना तुमची सेवा ज्येष्ठता झिरो होत असते, त्यामुळे वेतनावर परिणाम होतो. ह्या गोष्टी गांभीर्यानं घ्या, जेणेकरून पुन्हा सर्व्हिसमध्ये प्रॉब्लेम व्हायला नको. कारण सातारचा मुलगा असेल आणि त्याला जर लग्न करायचं असेल, तो चंद्रपूरमध्ये आहे, तर एखादी मुलगी त्याला सांगलीची भेटली, तर सांगलीत नोकरी करणारी भेटली, तर तो असा विचार करेल की आता मी सातारचा आहे आणि चंद्रपूरला नोकरी करतोय, पण सांगलीचं स्थळ आलंय, तर हे कसं मॅनेज करायचं. मग पुन्हा प्रश्न येतो की पती पत्नी एकत्रीकरणाचा. मग ह्यामुळं खूप क्लिष्ट गोष्टी होतात. त्यामुळं जिल्हा देत असताना व्यवस्थित द्या, जेणेकरून आपल्याला नोकरी तर मिळालीच पाहिजे, परंतु आपल्या सोयीस्कर सुद्धा जिल्हा मिळाला पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. आता तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला MPSC कडून पसंतीक्रम दिल्यानंतर ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल, त्यापैकी तुम्हाला जे प्राधिकारी कार्यालय मिळालेलं आहे, म्हणजे तुम्हाला जर जिल्हाधिकारी कार्यालय सातारा मिळालं तर तुमची जी नियुक्ती करणारी व्यक्ती आहे, जी अधिकारी आहे, नियुक्ती प्राधिकारी जी व्यक्ती आहे ती असणार आहे जिल्हाधिकारी. मग ह्या जिल्हाधिकारी ह्या स्तरावर सुद्धा तुमची नियुक्ती होऊ शकते किंवा उपविभागीय अधिकारी कार्यालयात सुद्धा तुमची नियुक्ती होऊ शकते, म्हणजेच प्रांत ऑफिसला. आणि तिसरं म्हणजे तुमचं तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणी सुद्धा तुमची नियुक्ती होऊ शकते. मग आता तुमची जर समजा एखाद्या तहसील कार्यालयात नियुक्ती झाली तर त्या तहसील कार्यालयातल्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची जी संरचना आहे, म्हणजे जी हायरार्की आहे ती कशी आहे, तर तहसीलदार तिथले कार्यालय प्रमुख असतील, त्यानंतर त्यांच्या अंडर काम करणारे जे नायब तहसीलदार असतील ते त्यांची संख्या 4-5 सुद्धा असू शकते किंवा मोठ्या तहसील कार्यालयात त्याची संख्या जास्त असू शकते किंवा काही ठिकाणी ही कमी जास्त संख्या होऊ शकते. मग त्या ठिकाणी निवासी नायब तहसीलदार असतील किंवा नायब तहसीलदार असतील इतर. मग निवासी नायब तहसीलदार जे असतात ते अव्वल कारकून किंवा महसूल सहाय्यक यांच्यावर नियंत्रण ठेवत असतात, जेणेकरून यांच्याकडे आस्थापनाविषयक बाबी असतात किंवा यांच्या अनुपस्थितीत हे बऱ्यापैकी कामं कार्यालयाची पार पडतात. हे निवासी नायब तहसीलदार यांच्याकडे खूप महत्त्वाचे विषय दिलेले असतात. मग इतर जे नायब तहसीलदार असतात त्यांच्याकडे कोणाकडे महसूल शाखा दिलेली असती, कोणाकडे संजय गांधी योजना दिलेली असती, कोणाकडे पुरवठा शाखा दिलेला असतो किंवा कोणाकडे रोजगार हमी योजना, कुळ कायदा अशा विषयांचं डिस्ट्रीब्युशन केलेलं असतं. मग तहसीलदार त्यांच्याखाली हे नायब तहसीलदार वेगवेगळे काम करत असतात, त्यांना विषय विभागून दिले जातात आणि त्या नायब तहसीलदारांच्या अंडर काही अव्वल कारकून कार्यरत असतात. मग अव्वल कारकुनांची संख्या सुद्धा त्यांच्या त्यांच्या कामाच्या हिशोबानं ती आकृतीबंध मंजूर पदांच्या हिशोबानं त्या त्या कार्यालयामध्ये असते. आता ह्या अव्वल कारकूनच्या अंडर महसूल सहाय्यक म्हणून कार्यरत असतात आणि हेच ते पद आहे जे की आता ह्या परीक्षेतून तुम्हाला निवडवायचं आहे. मग हे महसूल सहाय्यकाच्या वर अव्वल कारकून असतात, त्यांच्यावर नायब तहसीलदार आणि त्याच्यावर तहसीलदार अशी ही कार्यालयाची ती संरचना असते. मग ह्या अव्वल कारकून आणि महसूल सहाय्यक यांनी मिळून जी नस्ती असते, म्हणजे जी फाईल असते त्याला धारिका सुद्धा म्हणतात.
जी फाईल, ती फाईल पुटअप करायची असते. म्हणजे महसूल सहाय्यक आणि अव्वल कारकून यांनी मिळून ती फाईल तयार करून नायब तहसीलदार यांना पुटअप करायची असते. मग तो विषय ज्या ज्या नायब तहसीलदारांकडे असेल त्यांच्याकडे ती फाईल जाईल आणि त्यानंतर ती तहसीलदारांकडे जाईल आणि अशा पद्धतीनं त्या कार्यालयातलं कामकाज चालत असतं. तर आता ह्या पदावर कार्यरत असणाऱ्या पदांना कशा पद्धतीनं वेतन मिळतं, म्हणजे महसूल सहाय्यक या पदावर तुम्ही ज्यावेळेस नियुक्त होता तर त्या पदाचा जो स्तर आहे तो आहे S6 आणि त्याचं जे ग्रेड पे आहे ते आहे 1900 आणि त्याचं जे बेसिक आहे ते आहे 19,900. त्याचबरोबर त्यानंतर जे प्रमोशन होणारं जे तुमचं पद आहे ते आहे अव्वल कारकून आणि हे अव्वल कारकून पदावर तुमची नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला S12 या स्तरामध्ये तुम्हाला 3500 ग्रेड पेचं 32,000 एवढ्या बेसिकचं हे पद आहे. अव्वल कारकून नंतरचं जे प्रमोशन आहे ते नायब तहसीलदार असं प्रमोशन आहे आणि नायब तहसीलदाराची वेतन रचना, वेतन स्तर आहे तो S17 आहे आणि त्याचं ग्रेड पे आहे 4800 आणि त्याचं बेसिक आहे 47,600. आणि तहसीलदार हे राज्यसेवेतनं, ही पदं राज्यसेवेतनं भरली जातात, तर त्याचं S19 मध्ये 5,000 ग्रेड पे आणि 55,100 असं हे बेसिक आहे. मग ही दोन्ही पदं राज्यसेवेतून भरली जातात आणि महसूल सहाय्यक हे आता MPSC मार्फत भरलं जातं, तर अव्वल कारकून हे पद प्रमोशन भरलं जातंय. तर ही जी दोन पदं आहेत ही राज्यसेवेतून भरली जात असली तरी प्रमोशन मधून सुद्धा ह्या कर्मचाऱ्यांना या पदापर्यंत जाण्याची संधी असते. मग आता महसूल सहाय्यक म्हणून जर तुम्ही नियुक्त झाला तर तुम्हाला महसूल सहाय्यक वरून अव्वल कारकून या पदापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला किमान 6-7 अशी वर्ष लागू शकतात, जेणेकरून तुम्ही जो जिल्हा निवडणार आहात त्या जिल्ह्यामध्ये त्या संवर्गामध्ये किती कर्मचारी कार्यरत आहेत आणि त्या कर्मचाऱ्यांचं प्रमोशन, किती कर्मचाऱ्यांचं प्रमोशन झालेलं आहे, ती यादी किती आहे अजून आणि तुमचा नंबर कधी लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन तुम्हाला महसूल सहाय्यक ते अव्वल कारकून अशा पद्धतीनं 6, 7, 8, 5 अशा वर्षात सुद्धा तुम्हाला ते प्रमोशन मिळू शकतं. अव्वल कारकून या पदावरून तुम्हाला नायब तहसीलदार या पदावर डायरेक्ट प्रमोशन मिळतं आणि नायब तहसीलदार मधून तहसीलदार या पदावर प्रमोशन होत असतं. महसूल सहाय्यक या पदाला नायब तहसीलदार पर्यंत पोहोचण्याची जी संधी आहे तशाच पद्धतीनं नायब तहसीलदार तहसीलदार पदापर्यंत तलाठी या पदाला सुद्धा जाता येतं. म्हणून तलाठी आणि महसूल सहाय्यक या पदांचा जो क्रम आहे प्रमोशनचा तो असा आहे, महसूल सहाय्यक यांचं प्रमोशन अव्वल कारकून असं होतं, त्याच वेळेस तलाठी यांचं प्रमोशन इकडं मंडल अधिकारी असं होत असतं, मंडल अधिकारी. अव्वल कारकूनचं प्रमोशन नायब तहसीलदार असं होतं तर यांचं सुद्धा नायब तहसीलदार असं प्रमोशन होतं. मग आता त्या त्या विभागामध्ये त्या त्या जिल्ह्यामध्ये तलाठी असतात, महसूल सहाय्यक असतात, त्यानंतर त्यांचं प्रमोशन अव्वल कारकूनमध्ये होतंय, तर त्यांचं मंडल अधिकारी यामध्ये होतंय. मग राज्य शासनानं ही महसूल विभागांतर्गत ही पदं येतात आणि ह्या पदांचं पुढे जाऊन नायब तहसीलदार याच पदावर प्रमोशन होतंय. मग ही जी संवर्ग आहेत या संवर्गामधलं जे रेशो आहे तो शासनानं ठरवलेला आहे की या संवर्गातील किती कर्मचारी आणि या सर्व संवर्गातील किती कर्मचारी, म्हणजे अव्वल कारकूनमधून नायब तहसीलदारमध्ये आणि मंडल अधिकारीमधून नायब तहसीलदारमध्ये किती कर्मचारी प्रमोशन करायचे याचा एक राज्य शासनानं विभागनिहाय रेशो ठेवलेला आहे. त्या पद्धतीनं यांचं प्रमोशन होत असतं. तलाठी संवर्गात तुम्ही गेला किंवा महसूल सहाय्यक या संवर्गात गेला तरी तुम्हाला नायब तहसीलदार आणि तहसीलदार या पदापर्यंत जाण्यासाठी संधी आहे. महसूल सहाय्यक या पदावर तुम्ही नियुक्त झाल्यानंतर तुमची जी सेवा असते ती स्थायी स्वरूपाची सेवा करण्यासाठी राज्य शासनानं म्हणजे सेवेमध्ये तुम्ही कायमस्वरूपी होण्यासाठी एक परीक्षा घेतली जाते. ती परीक्षा जिल्हाधिकारी यांच्या मार्फत घेतली जाते आणि ती परीक्षा आहे विभागीय दुय्यम सेवा परीक्षा. आणि त्या परीक्षेमध्ये जे पेपर असतात ते तुम्हाला काही पुस्तकासह सोडवायचे असतात, तर काही पेपर असतात ते पुस्तकाशिवाय सोडवायचे असतात. आणि ते पेपर पास होत असताना त्यामध्ये किमान 50% गुण मिळवणे अपेक्षित असतं. आणि ही परीक्षा जी असते वर्षातून किमान एक वेळ ही परीक्षा होत असते आणि तुमच्या 3 वर्षाच्या सेवेत 4 संधीमध्ये तुम्हाला ती परीक्षा पास व्हावी लागते. 3 वर्षाच्या कालावधीत 4 संधीमध्ये तुम्हाला ती परीक्षा पास व्हावी लागते. जर तुम्ही पास नाही झाला तर तुमची वेतनवाढ रोखली जाते आणि तुम्ही कायमस्वरूपी जे कर्मचारी असतात त्याचं ते प्रमाणपत्र तुम्हाला स्थायित्व प्रमाणपत्र जोपर्यंत ही विभागीय दुय्यम सेवा परीक्षा पास होत नाही तोपर्यंत ते प्रमाणपत्र दिलं जात नाही. तर ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला पुढची एक परीक्षा असते, त्याला रेव्हेन्यू क्वालिफाईंग टेस्ट असं म्हणतात, ज्याला महसूल अर्हता परीक्षा असं म्हटलं जातं. आणि ही परीक्षा महसूल अर्हता परीक्षा ही परीक्षा विभाग स्तरावर घेतली जाते. विभागीय आयुक्त यांच्या स्तरावरून ही परीक्षा कंडक्ट केली जाते. ही सुद्धा परीक्षा तशाच पद्धतीने आहे. इथं जवळपास 20-20 वर्ष काही कर्मचारी ही परीक्षा पास होत नाही. इथं असा एक रेकॉर्ड आहे की पहिल्या प्रयत्नात कधी कधी कोणीही पास होत नाही. इतकी ही परीक्षा अवघड असते की काही माहित नाही, परंतु याचा इतिहास असा आहे की RQT ही परीक्षा आहे ती जनरली पहिल्या प्रयत्नात खूप रेअर एखादा किंवा दुसरा कर्मचारी पास होतो किंवा कधी कधी त्या लिस्टमध्ये एकही कर्मचारी पास झालेला दिसत नाही. तर अशा पद्धतीनं काही कर्मचारी 4, 5, 6, 10, 12, 20 पर्यंत संधी घेऊन ती परीक्षा पास होतात.
तोपर्यंत त्यांची सेवा ज्येष्ठता पुढच्या पदासाठीची किंवा वेतनवाढ ह्या सगळ्या गोष्टी थांबलेल्या असतात. त्यामुळे ही परीक्षा पास करणं खूप महत्वाचं असतं. म्हणजे तुम्ही महसूल सहाय्यक या पदावर नोकरीला लागला म्हणून तुम्ही लगेच अव्वल कारकून होत नसता. त्यासाठी तुम्हाला किमान 3 वर्ष सेवेची झाली पाहिजेत, विभागीय परीक्षा तुम्ही पास झाला पाहिजे किंवा RQT ही परीक्षा तुम्ही पास झाल्यानंतर तुम्हाला अव्वल कारकून या पदावर तुम्हाला नियुक्ती दिली जाते. अव्वल कारकून पदावर नियुक्ती झाल्यानंतर विभाग स्तरावर जेवढे अव्वल कारकून असतील त्यांच्यातून जसं मी सांगितलं की नायब तहसीलदार या कोट्यामध्ये तुम्हाला राज्य स्तरावरचं हे पद असल्यामुळं इथं तुम्हाला नियुक्ती दिली जाते आणि इथून तुमच्या त्या विभागात तुम्हाला नायब तहसीलदार पहिल्यांदा दिल्यानंतर तुमची पुन्हा बदली जर होणार असेल तर ती विभाग बदलून सुद्धा होऊ शकते, कारण हे राज्यस्तरावरील हे पद आहे. त्यानंतर तहसीलदार झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला राज्य स्तरापर्यंत नोकरी करावी लागत असते. तर महसूल सहाय्यक, त्यानंतर अव्वल कारकून, नायब तहसीलदार आणि तहसीलदार अशा पद्धतीने तुम्हाला या पदावर या विभागात संधी आहे. ज्या उमेदवारांचं वय कमी आहे, ज्यांची सेवा जास्त कालावधीसाठी होणार आहे, त्या उमेदवारांना हा विभाग निवडणं खूप फायदेशीर ठरणार आहे. मग ह्या विभागामध्ये काम करत असताना, तहसील कार्यालयात काम करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या अशा विषयावर काम करावं लागतं. त्यामध्ये वेगवेगळ्या ब्रँचेस असतात, शाखा असतात आणि जे काही महसूल सहाय्यक असतात, समजा महसूल सहाय्यक 1 नंबरचा टेबल आहे, असे महसूल सहाय्यक जरा समजा 4 असतील, महसूल सहाय्यक 2, 3 आणि 4 असे वेगवेगळे महसूल सहाय्यक असतील तर त्यांना विषयाची वाटप केलं जातं. म्हणजे महसूल सहाय्यकांकडे अशा वेगवेगळ्या विषयांची वाटप केली जाते, त्यांनी ते विषय हाताळायचे असतात आणि महसूल सहाय्यक आणि अव्वल कारकून मिळून ह्या विषयामध्ये नस्ती सादर करणं ह्या गोष्टी ते करत असतात. संजय गांधी योजना असेल किंवा नियोजन असेल, पुरवठा असेल, गौण खनिज असेल, म्हणजे वाळू रेती किंवा रॉयल्टी वगैरे तिथून महसूल शासनाला मिळतो, त्या विषयाच्या बाबी आहेत. पुनर्वसन आहे, एखादा प्रकल्प झाला तर तिथल्या जी नागरिकांचं, शेतकऱ्यांचं असेल, त्यांचं जे पुनर्वसन करायचं असतं त्या संबंधित ह्या गोष्टी असतात. त्यासाठी जर जमीन भूसंपादन वगैरे करायचं असेल किंवा नॅशनल हायवे एखादा तुमच्या जिल्ह्यातून तालुक्यातून जात असेल तर तिथल्या गावातल्या नागरिकांना नोटीस बजावणं असेल, त्यांची जमीन अधिग्रहण करून घेणं असेल, त्यांना त्याचा मोबदला देणं असेल किंवा गृह विभाग असेल, एखादी कायदा सुव्यवस्था असेल त्याच्या संबंधित असेल, ग्रामपंचायतीमध्ये नवीन महसुली गावं असतात किंवा गावांच्या नावात बदल असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. निवडणूक शाखा असेल, निवडणूक शाखा म्हणजे ग्रामपंचायतीच्या निवडणुका किंवा संपूर्ण ज्या निवडणुका होत असतात त्याचं नियोजन करणं हे जिल्हा अधिकारी यांच्या कक्षेत येतं, कारण जिल्हाधिकारी हे जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहत असतात. त्यामुळं तालुका स्तरावरच्या ग्रामपंचायतीच्या निवडणूक असतील, झेडपी पंचायत समितीच्या, ह्याच्या सगळ्या नियोजन हे तहसीलदार, प्रांत ऑफिस यांच्या मार्फत होत असल्यामुळं तिथल्या कर्मचाऱ्यांना त्या निवडणुकीच्या प्रक्रियेत भाग घ्यावा लागतो आणि ह्या सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. अशा पद्धतीनं वेगवेगळे रोहियो म्हणलं तर रोजगार हमी योजना, मंत्रालयातल्या नियोजन विभागांतर्गत रोजगार हमी योजना हा विषय हाताळला जातो आणि संपूर्ण राज्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयातल्या ह्या रोजगार हमी योजना जो कक्ष आहे त्याच्याकडे हे यांचं कोऑर्डिनेशन असतं. तर अशा पद्धतीनं हे विषय हे तहसील कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा प्रांत ऑफिसमध्ये असतात. जमीन असेल, सातबारा, फेरफार, यामधल्या ज्या त्रुटी, दुरुस्त्या, नकला असेल, ह्या वेगवेगळ्या विषयावर ह्या कार्यालयात काम चालतं आणि इथं काम करण्याची संधी उमेदवारांना पाहिजे असेल तर तुम्ही महसूल हा विभागांतर्गत वेगवेगळे जिल्हे आहेत त्याचा प्राधान्यक्रमानं तुम्ही पसंतीक्रम दिला पाहिजे, तर तुम्हाला तो विभाग, तो जिल्हा आणि त्यातले तहसील कार्यालय किंवा प्रांत ऑफिस तुम्हाला मिळू शकतात. तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणते विभाग चांगल्या पद्धतीनं पसंतीक्रमामध्ये लिस्टमध्ये देता येतील त्या अनुषंगाने आपण पुन्हा एखादा व्हिडिओ नक्की तयार करू, जिथं कृषी आहे, PWD आहे किंवा इतर तुम्हाला पोलीस विभागांतर्गत समजा किंवा एक्साईज असेल तिथं तुम्हाला जायची संधी असेल, मुद्रांक असेल, तर त्या अनुषंगाने आपण नक्की व्हिडिओ बनवूया. परंतु या बाबतीत जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या maha Spardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.